संत ज्ञानेश्वर विद्यालयात कवी कुसुमाग्रज वाचन कट्टा हा उपक्रम सुरू. जळगाव प्रतिनिधी प्रमोद उले. शिक्षणासोबत अवांतर वाचनाची मजबूत जोड द्यायला हवी. त्यासाठी विद्यार्थ्यांनी पुस्तकांशी मैत्री करणे आवश्यक असल्याने शहरातील उपक्रमशील शाळा श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात सत्तावीस फेब्रुवारीपासून कवी कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस व मराठी राजभाषा दिनाचे निमित्त साधून विद्यालयात कवी कुसुमाग्रज वाचन कट्टा हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. संस्थेचे अध्यक्ष तथा माननीय नगरसेवक प्रशांत नाईक यांनी कुसुमाग्रजाचे प्रतिमा पूजन करून या उपक्रमाची सुरुवात केली. या उपक्रमाला दोनशे पुस्तके त्यांनी भेट म्हणून दिली. कवी कुसुमाग्रज वाचन कट्ट्यात अभ्यासक्रमासह गोष्टी, कविता, कादंबरी, चिंटू, बालमित्र, चित्रप्रदर्शन तसेच दररोजचे वर्तमानपत्र या ठिकाणी वाचनासाठी ठेवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना यातून नवीन माहिती देखील मिळेल. त्यांचे मनोरंजनही व वाचनाची गोडी देखील निर्माण होईल. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी तसेच त्यांची पुस्तकाशी मैत्री व्हावी यासाठी कवी कुसुमाग्रज वाचन कट्टा सुरू करण्यात आला आहे. यातून विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक मुकेश नाईक यांनी दिली. यावेळी सातवीच्या विद्यार्थ्यांनी यांनी मराठी गाण्यावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली आव्हाड मॅडम यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तुला जीव आमचा. असे ही रत्न हिऱ्यांची खाण, कलेची असे हिला बहुता, असे हिला धनी जनाची भान. करूया चला हिचा बहुमान जी जी जी. करूया चला हिचा बहुमान जी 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 जी.